नमस्कार, आपण पाहत आहात R Shirdi news. शिक्षक दिनी साईयोग फाउंडेशनद्वारे गुरुवर्यांचा सन्मान. सालाबादप्रमाणे राहाता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे शिक्षक दिनाचे औचित्य साधत गुरुवारी पहाटे राहाता शिर्डी सायकल परिक्रमेत वीरभद्र महाराज मंदिर शिर्डी बन येथे शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. शिक्षकांना फेटा बांधून, श्री साई शाल घालून, पेन व गुलाबपुष्प देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक सर्जेराव मते व पत्रकार बाळासाहेब सोनवणे उपस्थित होते. सुरुवातीला साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब गाडेकर यांनी सर्वांचे स्वागत करून सूत्रसंचालन केले. अरुण मोकळ यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, समाजातील प्रत्येक व्यक्ती हा शिक्षक असतो, कारण तो दुसऱ्याला काहीतरी शिकवत असतो. लहान मुलांना घडविण्याचे दिव्य कार्य आमच्याकडून होत असल्याने आम्ही प्राथमिक शिक्षक असल्याचा अभिमान वाटतो. ज्ञान हे अगाध आहे. त्यामुळे मुक्ताबाईंना वयाने कमी असतानाही ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांना गुरु मानले होते.
अशा छोट्या छोट्या गोष्टीतून आपण गुरुचं ज्ञान घेतलं पाहिजे. ज्ञान घेणं आणि ते आत्मसात करणं ही एक मोठं दिव्य असतं. परंतु साईयोगा ग्रुपच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने एक पदवी घेतली म्हणजे शिक्षक झाला असं होत नाही, तर ज्याच्याकडे आघात असं ज्ञान असतं त्या ज्ञानाच्या माध्यमातून कोणीही शिक्षक होऊ शकतो. कारण गुरुचा महिमा हा आघात आहे. अत्यंत छोट्या अशा मुक्ताबाईला सुद्धा ज्ञानेश्वरांनी गुरु मानलं होतं आणि संत चांगदेव महाराजांनी तिचे पाय धरले होते. म्हणजे गुरु हा त्याच्या वयानुरूप होत नाही किंवा एखादी पदवी घेतल्याने होत नाही, परंतु शिक्षण क्षेत्रामध्ये आल्यानंतर जे काम करण्याची आम्हाला संधी भेटली त्यातल्या त्यात प्राथमिक शिक्षक म्हणून काम करत असताना अत्यंत आनंद वाटतोय. कारण की चिमुकल्यांना ज्यावेळेस घडवण्यासाठी आम्ही आमचं तळमळ असते त्यावेळेस समाज हा खऱ्या अर्थाने आमच्याकडं पाहत असतो. आणि समाजातील हे जे छोटे छोटे CCTV कॅमेरे आहेत, आमचे विद्यार्थी म्हणजे आमचे CCTV कॅमेरे आहेत, आम्ही जसं वागू तशाच प्रतिक्रिया त्यांच्या माध्यमातून उमटत असतात आणि त्या माध्यमातून प्राथमिक शिक्षकांची एवढी मोठी जबाबदारी येते. कधी कधी समाजातल्या विघातक गोष्टीपासून विधायक गोष्टीकडे वळण त्यांना वळवायचं म्हणजे दिव्य असतं आणि ते दिव्य पार करत असताना आपल्यासारखे साईयोगा ग्रुप असेल, त्याचबरोबर अनेक इतर राहता शहरातील अनेक ग्रुप असतील की त्या माध्यमातून आम्हाला प्रेरणा भेटत असते. आणि आजचा हा छोटेखानी कार्यक्रमामध्ये इतका मोठा सत्कार केला, एखाद्या सासूराष्ट्रीणीला माहेरचा सत्कार व्हावं आणि तिने तिची ओटी भरावी अशा प्रकारचा आज आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी साईयोगा ग्रुपच्या सर्व सदस्यांचे मनापासून मनापर्यंत हार्दिक स्वागत करतो. कारण की या ऋणात राहण्यातच मजा आहे, कारण की ऋणात राहिल्यानंतर ते ऋण फेटणं आमच्याच्याने शक्य नाही, पण जे जे समाजामध्ये करणं शक्य आहे ते ते करण्यासाठी आम्ही आपल्या साईयोगा ग्रुपला नेहमीच सहकार्य करू. या ठिकाणी उपस्थितांनी आमचा सन्मान केला, सर्व सदस्यांचा सन्मान केला सर्व शिक्षकांच्या वतीने. आणि जे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण आहे, एक माणूस, सामान्य माणूस प्राध्यापकापासून सर्वपल्ली राधाकृष्णन 1952ला उपराष्ट्रपती झाले आणि 62पर्यंत ते शेवटच्या टर्ममध्ये राष्ट्रपती झाले.
तसंच जसं एक माणूस सामान्य माणूस राष्ट्रपती बनतो, तसंच खऱ्या अर्थाने शिक्षकांचा सन्मान म्हणजे डॉक्टर APJ Abdul कलामांनी केला. जो माणूस राष्ट्रपती झाला आणि त्याने रिटायर झाल्यानंतर शिक्षकाची नोकरी स्वीकारली. खऱ्या अर्थाने राष्ट्रपतीपासून शिक्षकाची नोकरी स्वीकारणे म्हणजे शिक्षकाची नोकरी ही किती मूल्यवान आहे, प्रिसियस आहे, हे त्यातून दिसून आलं. आणि म्हणून या दोन महान विभूतींना आणि त्यांच्या कार्याला मी अभिवादन करतो आणि आपल्या सर्व साई ग्रुपच्या सदस्यांना मी पुन्हा एकदा हात जोडून नमस्कार करतो, कारण की मी सेकंड करताना फक्त एकाला करू शकतो, पण दोन हात जोडून, कारण की हाताची जी वेगवेगळी बोटं आहेत त्या वेगवेगळ्या बोटांच्या माध्यमातून एकत्र येऊन आमच्या सर्व प्राथमिक शिक्षकांच्या वतीने आपणा सर्वांना आभार मानतो, धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
सर्जेराव मते म्हणाले की सत्कार स्वीकारणे म्हणजे मोठी जबाबदारी असते. समाजाप्रती असलेल्या कर्तव्याची जाणीव आपल्याला करून दिली जाते. सामाजिक कार्य करणारे आपण सर्वच जण समाजाचे शिक्षक आहात. शिक्षक व विद्यार्थी यांचा एकमेकांवर विश्वास असेल तर निश्चितच कार्य चांगले घडेल.
मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव. तर तिसरा क्रमांक हा गुरुचा येतो. पहिले जे आपली घरामध्ये जे देवस्वरूप आपण मानतो ती म्हणजे आपली आई, त्यानंतर आपले वडील, त्यानंतर आपले शिक्षक आणि त्यानंतर जे अतिथी आहेत ते अतिथीसुद्धा देवासमान असतात, असं संस्कृती आपल्याला शिकवते. आणि मला असं वाटतं की याच उच्च संस्कृतीचे आपण सर्वजण पाईक आहोत. या दृष्टिकोनातून 5 सप्टेंबर हा सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने आज साई योगा फाउंडेशननं, साई योगा मंडळानं आणि सर्वच जणांनी शिक्षकांना बोलावून प्रथमतः त्यांचा सन्मान केला. त्याबद्दल मी प्रथमतः साई योगा मंडळाचे सर्व सदस्य, त्यांचे अध्यक्ष आणि विशेषतः डॉक्टर बाबासाहेब पानगव्हाणे आणि त्यांची सर्व टीम यांचं मी मनापासून मनापर्यंत हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. कारण सत्कार स्वीकारणं ही गोष्ट माझ्या माहितीप्रमाणे सोपी वाटते, पण त्यामुळे खऱ्या अर्थाने व्यक्तीची जबाबदारी वाढते. कारण सहजपणे असं म्हटलं जातं की तुम्ही तुमचा काल सत्कार झाला होता, तुम्ही ते दिसले आणि तुम्ही असं करू राहिले का? म्हणजे साधारणपणे जी सत्कार ज्या वेळेला आपण स्वीकारतो आपण त्यावेळेला निश्चितपणे जबाबदारी आपली वाढते. आणि त्यामुळं असं म्हणतात बा, गदी माडगुळकर असं म्हणतात, कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, वर घाली धपाटा आत आधाराचा हात, घट जाती घरोघरी घट जाती गावात, गुरु राहतो अज्ञात, गुरु राहतो अज्ञात. आत्ताच मोकळ सरांनी सांगितलं की प्राथमिक शाळेमध्ये जो मुलं येणार आहे ते एक प्रकारे चिखलाचाच गोळा आहे, त्याला आकार देण्याचं काम हा शिक्षक करतो. जसं कुंभार मडकं घडवतो आणि ते मडकं भाजल्यानंतर त्यातून जे थंड पाणी आहे ते प्यायला मिळतं आणि त्यामधून कितीतरी जणांची तृष्णा भागवली जाते. ज्यावेळेला उन्हामध्ये तसं थंड पाणी मिळतं त्यावेळेला अतिउच्च परमोच्च आनंद आपल्याला होतो, पण ते मडकं कोणी घडवलं हे मात्र आपण कधी विचारत नाही. तसं शिक्षकाच्या बाबतीत आहे, तो मग चांगला माणूस घडला, मोठा झाला तर शिक्षक स्वाभिमानाने म्हणतात की हा माझा विद्यार्थी आहे, पण कदाचित समाजामध्ये काही अपप्रवृत्ती आहे ती सुद्धा शिक्षकांचीच देण आहे असंही कबूल एका वेळेला करावं लागेल. पण हे सगळं घडत असताना मोठ्या प्रमाणे शिक्षक जरी रागावले म्हटले तर विद्यार्थी म्हणून नाही, आता विद्यार्थ्यांपुढे आपण ज्या वेळेला म्हणतो ते शिक्षक रागवतात, पण ते खऱ्या अर्थाने फणसाप्रमाणे असतात. जसं फणसवरून काटेरी असतं आणि आतमध्ये मऊ मऊ घरी आपल्याला खायला मिळतात, तशीच कदाचित शिक्षकाची भूमिका असते. आणि मला असं वाटतं की हे जर काम चांगल्या प्रकाराने व्हावायचं असेल तर आजच्या काळात खरं म्हणजे गुरूंची विद्यार्थ्यावर निष्ठा असली पाहिजे आणि विद्यार्थ्याची सुद्धा आपल्या गुरुवर निष्ठा असली पाहिजे. आणि मला असं वाटतं जर या निष्ठा एकमेकांच्या एकमेकावर असतील तरच खऱ्या अर्थाने त्या शिक्षकांतून किंवा त्या शिक्षकाकडून चांगलं कार्य घडू शकेल. आणि संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. प्रसन्न मनाने या जर गोष्टी आपण करायला गेलो तर सहजपणे या गोष्टी सध्य होतील. आणि मला असं वाटतं की आजचा सगळा जो विद्यार्थी आहे तो श्यामसारखा असावा. साने गुरुजींनी जे श्यामची आई पुस्तक लिहिलं त्यातून आपण जर धडा घेतला आणि गुरुजी सुद्धा साने गुरुजींसारखे असावे. कारण साने गुरुजी असं एकदा म्हणतात की हाताने जे पेरावे तेच उगून हाती पडते, पाप पुण्य भले बुरे सदैव हातानेच घडते. तुम्ही स्वतःहून जीवनामध्ये जर जगत असाल तसं चांगलं किंवा वाईट कार्य आपल्या हातून घडतं, त्यासाठी आपल्याला इतरांना कोणाला दोष देण्याची गरज नाही. आणि मला असं वाटतं की शिक्षक जनाच्या दृष्टीने हा जो सत्कार आहे तो सत्कार हा पुन्हा शिक्षकाला समाजाची जाणीव करून देणार आहे निश्चितचपणे. त्यामुळे आमची सगळ्यांची जबाबदारी वाढते आणि ही जबाबदारी पेलवण्याचं सामर्थ्य खऱ्या अर्थाने तुमच्यासारख्यांच्या सदिच्छांमुळे निश्चितपणे आमच्यामध्ये येईल. आपण जो सर्वांचा शिक्षकांचा इथे बोलावून सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. शिक्षक दिनाच्या निमित्ताने तुम्ही जशा आम्हाला शुभेच्छा दिल्या, कदाचित तुम्ही सुद्धा समाजाचे शिक्षक आहात. प्रत्येक व्यक्ती ही शिक्षक आहे, फक्त त्याला लेबल लावलं की किंवा त्यांना डिग्री द्यायची मोकळं सर म्हणले म्हणून तो काय BA B.Ed झाला, D.Ed झाला आणि काय PMSC PhD झाला किंवा अन्य कुठं झाला, डॉक्टरेट मिळवली म्हणजेच तो शिक्षक झाला असं नाही. तो समाजातला प्रत्येक घटक हा शिक्षक आहे, तो काही ना काही दुसऱ्याला शिकवत असतो. फक्त घेणाऱ्याने ते घेतलं पाहिजे आणि देणाऱ्याने ते दिलं पाहिजे. आणि त्यातून जर चांगल्या गोष्टी आपण सगळ्याकडून घेत गेलो तर, कारण जसं असं प्रत्येक बोट आहे समाजातला प्रत्येक शिक्षक मानला आपण आणि त्याची जर वज्रमूठ केली तर मला असं वाटतं की ही वज्रमूठ चांगल्या पद्धतीचं काम करू शकते, ठोसा मारू शकते अपप्रवृत्तीच्या विरोधात. आणि हे सगळं आपल्याला करायचं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा खऱ्या अर्थाने समाजसेवक आहात, समाज शिक्षक आहात आणि यापेक्षा शिक्षक वेगळाच असू शकत नाही. आणि त्यामुळे पूर्वीच्या काळी काय अशा डिग्र्या किंवा विद्यापीठं नव्हती, त्यावेळेला सुद्धा शिक्षक होते. आणि मला असं वाटतं की ती भूमिका आज आपण सर्वजण निभावतो आहोत आणि अशीच सुंदर अशी भूमिका आपल्यामध्ये असावी, उत्तर उत्तर आपल्याकडून असं कार्य घडावं आणि यासाठी परमेश्वरानं आपल्याला निरोगी असं आयुष्य द्यावं अशी मी साईचरणी वीरभद्रचरणी प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद.
सत्कार केल्याबद्दल सर्व शिक्षकांच्या वतीने दोघांनीही साईयोग फाउंडेशनचे आभार मानले. तसेच सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे यांनीही विद्यार्थ्यांच्या जीवनातील शिक्षकांचे महत्त्व विशद केले. शेवटी रवींद्र धस यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी साईयोग फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते.